मंडळी नमस्कार. मी सुरेश कुलकर्णी आणि आपण पाहतात सूर सुरी झाले. सूर सुरी झाले या कविता संग्रहातल्या काही कविता आपण ऐकायला सुरुवात केलेली आहेत, ज्या विनायक सुत या नावाने मी त्या लिहिलेल्या आहेत. आज आपण एक दृष्ट ऐकणार आहोत. आपल्याला माहीतच असेल किंवा आपल्याला अवगत असेल की बऱ्याचशा जुन्या मंदिरांमधून किंवा अजूनही काही मंदिरातनं आपल्या देवतांना सजवल्यानंतर, अलंकृत केल्यानंतर, पूजा झाल्यानंतर, विशेषतः संध्याकाळी आरती झाल्यावर त्या देवतेची दृष्ट काढतात. अशी दृष्ट पारनेरला देखील काढली जाते गुरुदत्ताची. तेव्हा या ठिकाणी गुरुरायाची दृष्ट आपण ऐकणार आहोत. ही गायली आहे सौभाग्यवती गुणकली चक्रपाणी शिंदे यांनी. तेव्हा ऐकूया दृष्ट गुरुरायाची.
कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या गुरुराया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या गुरुराया. शिष्या शिष्य येती जाती, दृष्टी तुला निहाळीती. शिष्या शिष्य येती जाती, दृष्टी तुला न्याहाळीती. दृष्टीत सामावून घेती, तुझे रूप सदा पाहाया. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या गुरुराया. लोचनी ते तुष्ट होती, वाहा किती छान असे म्हणती. लोचनी ते तुष्ट होती, वाहा किती छान असे म्हणती. तव चरणी स्पर्शही करती, सर्वेच्छा साकाराया. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या गुरुराया. शब्दांनी काढू दृष्ट, करोनी मन हे धृष्ट. शब्दांनी काढू दृष्ट, करोनी मन हे धृष्ट. का लागती याला कष्ट, दुष्टदृष्टी फेकुनी द्याया. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या गुरुराया. भावे ओवाळूनी शब्द, साजरे करू प्रत्याब्द.
भावे ओवाळूनी शब्द साजरे करू प्रत्याब्द. तू असाची राह्या स्तब्ध आम्हासी आशिष द्याया. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या गुरुराया. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या गुरुराया.
आता एक अभंग ऐकूया. नसे भक्ती देवा आम्हा संसारिका, सांभाळी उपासका ठाई ठाई. नसे भक्ती देवा आम्हा संसारिका, सांभाळी उपासका ठाई ठाई. भक्त काम कल्पद्रुम देवा होशी, भक्त काम कल्पद्रुम देवा होशी, रहा आम्हापाशी सगुण होऊनी, रहा आम्हापाशी सगुण होऊनी. मन हे सारे कामनांनी भरे, मन हे सारे कामनांनी भरे, निष्काम कशी रे भक्ती करू, निष्काम कशी रे भक्ती करू. सकामतेन तू पावशी रे मला, सकामतेन तू पावशी रे मला, आहे हा विठ्ठला भरवसा मज, आहे हा विठ्ठला भरवसा मज. सारेच सगुण डोळ्यांना दिसतो, सारेच सगुण डोळ्यांना दिसतो, तुला का निर्गुण म्हणावे देवा, तुला का निर्गुण म्हणावे देवा. प्रार्थना भजन कानांनी ऐकतो, प्रार्थना भजन कानांनी ऐकतो, साऱ्या क्रिया तू डोळ्यांनी पाहतो, साऱ्या क्रिया तू डोळ्यांनी पाहतो. येते ममता दया तुझी या हृदया, येते ममता दया तुझी या हृदया, कुठल्याही रूपेशी मदत कराया, कुठल्याही रूपेशी मदत कराया. सगुणाचे सारे गुण तुझ्या ठाई, सगुणाचे सारे गुण तुझ्या ठाई, निर्गुण निराकार म्हणून कारे घेई. नसे भक्ती देवा आम्हा संसारिका, सांभाळी उपासका ठाई ठाई, सांभाळी उपासका ठाई ठाई. तेव्हा आपल्याला या रचना आवडल्या असतील, लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य. धन्यवाद. आता इथेच थांबूया.